सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे चार भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज संध्याकाळी व्हॅलेंटाईन डेचं जंगी सेलिब्रेशन करायचं म्हणून मयुरीनं आता सकाळी सकाळी त्याच्या मिठीत जाण्याचा मोह टाळला आणि ती उठली. आज अर्जुनराव खरंच खूप खुश होते, कारण रोज मयुराणी उठली की पळायची किचनमध्ये, पण आज कितीतरी दिवसांनी त्यांनी असं सकाळी सकाळी उठल्यावर एकमेकांच्या मिठीत शिरून रोमॅन्टिक गप्पा मारल्या होत्या. तो हे दिवस किती मिस करत होता. मग ती म्हणाली, अहो नाश्त्यात काय खाणार? मग तो म्हणाला, तुझा मेनू कार्ड सांग ना मला, मग सांगतो काय खाईन ते, नाहीतर थांब मीच ऑप्शन सांगतो हां. आणि मयुरी म्हणाली, फक्त चारच ऑप्शन सांगा हां, परीक्षेत फक्त चारच ऑप्शन असतात. आणि अर्जुनराव म्हणाले, हो फक्त चारच सांगणार. आणि विचार करायला लागला. आणि मयुरी मनात हसून म्हणाली, आता अर्जुनरावांचे ऑप्शनसुद्धा त्यांच्यासारखेच चावट असणार. ती तिच्या फाजील नवऱ्याला काय आज ओळखत नव्हती. आणि मग अर्जुन म्हणाला, हां मयू सुचलं, हे बघ, ऑप्शन नंबर वन एक छान छान मिठी, ऑप्शन नंबर दोन एक डीप किस, आणि ऑप्शन नंबर तीन रसगुल्ला. आणि मयुरी मनात म्हणाली, यांचे ऑप्शन तर अवघड होत चाललेत, कोणता निवडावा जरा कठीण वाटत आहे. आणि मग तो म्हणाला, ऑप्शन नंबर चार वरीलपैकी सर्व. आणि मयुरी त्याचा कान पकडून म्हणाली, निर्लज्ज कुठले, असे ऑप्शन असतात का नाश्त्यात? सकाळी सकाळी चावटपणा करता होय. आणि अर्जुनराव तिला जवळ घेत म्हणाले, आता तुला काही माहीतच नाही का गं की मला सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही त्रिकाळ काय लागतं? आणि अगं पोहे शिरा उपमा खाऊन कंटाळा आला आहे मला. तुझं मेनू कार्ड खूपच मिळमिळीत आहे बघ, माझं कसं एकदम झणझणीत तडक भडक आणि कडक, असं अर्जुनराव तिला डोळा मारत म्हणाले. पण मयू तू मात्र मिळमिळीत नाहीस हां, तू तर एकदम सेक असं म्हणणार. आणि आता तो काहीतरी नक्कीच घाणेरडं बोलणार म्हणून ती त्याचं तोंड दाबत म्हणाली, मग मी सांगू का पाचवा ऑप्शन? आणि तो म्हणाला, माझं काही राहिलं की काय गं सांगायचं? आणि ती म्हणाली, नाही हो, तुमचं कसं काही राहील सांगायचं, झोपेतून उठवून विचारलं तरी तुम्ही हेच ऑप्शन सांगाल. आणि अर्जुन खूप हसला. मग म्हणाला, बरं तुझा कोणता पाचवा ऑप्शन? आणि ती म्हणाली, वरीलपैकी काहीही नाही, आणि मी तोच निवडलाय, यापैकी काहीही नाही, कळलं? चावट कुठले, किती फाजील हो तुम्ही, आता उठा लवकर, नाहीतर धपाटे मिळतील खायला तुम्हाला नाश्त्यात. आणि अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, खाईन ग मयुराणी, धपाटेसुद्धा खायला तयार आहे मी, फक्त त्यासोबत तोंडी लावायला तूच हवीस. आणि तिने कपाळावरच हात मारून घेतला. कसला नवरा पदली पदरी पडला होता या साजूक तुपासारख्या मयुरीच्या. यांचा चावटपणा संपता संपत नव्हता. आणि तो पुढे काही बोलणार इतक्यात कुठं यांच्या नादी लागू असं म्हणून ती किचनमध्ये निघून गेली सुद्धा.
आणि अगं ऐक ना मयू असं म्हणून तो सुद्धा तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून हसत बसला आणि म्हणाला, नाश्त्यात नाही पण आज डिनरमध्ये तर मी सगळे मेनू खाणार, तेही प्लेट चाटून पुसून. आणि एकटाच हसत बसला. आता डायनिंग टेबलवर सचिन अर्जुनला म्हणाला, अर्जुन, लताच्या मावशीने दोन दिवसांसाठी मुंबईला कार्यक्रम आहे म्हणून आम्हाला बोलवलं आहे. आणि अर्जुन खुश होत म्हणाला, अरे वा, मग चांगलंच आहे की, उलट आता हळूहळू सगळे तुमच्याशी बोलायला लागतील, राग विसरून सगळ्यांचा राग दूर होईल, चांगली सुरुवात आहे बघ सचिन. आणि सचिन म्हणाला, ते ठीक आहे रे, पण आपल्या ऑफिसच्या कामाचं काय? आणि अर्जुन म्हणाला, ते सुद्धा देतो की तुझ्यासोबत शिदोरीसारखं बांधून तिथे करत बस काम. आणि सचिन हसायला लागला. मग अर्जुन म्हणाला, गाढवा जा ना बिंदास्त आणि फिरून ये, आणि मी म्हणतो दोन नाही चांगलं चार दिवस फिरून ये, इथल्या कामाचं अजिबात टेन्शन घेऊ नकोस, आणि तसंही तू एकही काम पेंडिंग ठेवलं नाहीस, मी हँडल करीन सगळं. आणि तरीही सचिन म्हणालाच, चार दिवस नको यार, तिथं राहून काय करू? आणि अर्जुन म्हणाला, हां मला माहीत आहे ना तू तिथे राहायला का नको म्हणतोस. आणि सचिन काहीच न कळून म्हणाला, का, काय कारण आहे सांग बरं. आणि अर्जुन म्हणाला, तुला गर्दीत रसगुल्ला खा खायला मिळणार नाही ना तुझा, हो ना, म्हणून घरी यायची घाई, एकांत मिळत नाही ना गर्दीत. आणि सचिन हसून म्हणाला, गप माकडा, तसं काही नाही, आणि तू रे, तू पण म्हणूनच असं करतो का, हो ना, कुठंही जायचं टाळतो. आणि अर्जुन हसून म्हणाला, मग काय तर, त्या गर्दीत कशाला मरायला थांबायचं, पण तू आता मुंबईला चाललास ना तर आणखीन दोन दिवस मस्त फिरून ये, एखादी रूम घे वाटल्यास आणि जीवाची मुंबई करून या. तरीही सचिन नाही नाहीच म्हणत होता. मग अर्जुन थोड्या कडक आवाजात त्याला म्हणाला, तुझा बॉस तुला ऑर्डर देतोय समजलं? आणि सचिन म्हणाला, ओके अर्जुन सर. आणि आता अर्जुन मुद्दामच किचनकडे पाहून मोठ्या आवाजात मयुरीला ऐकू जाईल असं म्हणाला, तुझं बरं आहे रे सचिन, तुझ्या सासरवाडीची मंडळी तुला बोलवतात तरी, आम्हाला तर कोणी विचारतच नाही, बोलवत सुद्धा नाहीत. आणि आता हे मयुरीने ऐकलं आणि ती हातात उलतान घेऊनच डायनिंग टेबलकडे आली आणि कमरेवर हात ठेवून त्याच्यासमोर उलतान नाचवत म्हणाली, काय हो, काय म्हणालात? तुम्हाला कोणी बोलवत नाही, विचारत नाही? कसं विचारायचं आणि कसं बोलवायचं जरा सांगता का? आता काय ताम्रपत्र किंवा सुवर्णपत्रावर लिहून तुम्हाला आमंत्रण द्यायचं का, की गल्लीपासून दिल्लीपर्यंत आवाज जाईल इतका मोठा स्पीकर लावायचा? अहो बोलवून बोलवून सगळ्यांच्या तोंडाला फेस आला, पण तुम्ही काय तिकडे फिरकत नाही, आणि कसे फिरकाल? तुमचा जावईपणाचा रुबाब उतरेल नाही का? कारण मुलगी आणली मांडवातून पळवून, मग आता तिकडे जायला तोंड नको का आपल्याला? गुंड जसे फरारी असतात ना तसे तुम्ही फरारी जावई आहात, कळलं? आणि आता हे सगळं ऐकून अर्जुनराव मनात म्हणत होते, घे गाढवा, आता खा बोलणं, काही गरज होती का तिला डिवचायची? आणि सचिन मात्र तोंडावर हात ठेवून नुसता बुडक्यापासून शेंड्यापर्यंत हलत होता. आवाज मात्र बाहेर येत नव्हता, पण तो हसत होता हे त्याच्या हलण्यावरून कळत होतं. आणि अर्जुनचा व्हॅलेंटाईन डे खूपच स्पेशल झाला तोही आत्ताच, असं म्हणून सचिन गप्प बसला. आणि मयुरी तितक्याच आवेशाने पुढे म्हणाली, आणि आता काय तुम्हाला पालखीत घालून न्यायचं का त्यांनी? आणि तेही करतील होते तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, पण तुम्ही त्या पालखीत बसायला तयार असाल तर ना. सारखे उठून उड्या मारत खाली उतराल. किती जावईपणाचा आव आणि किती थाट दाखवता. माझी आई सारखी बोलावते म्हणून तिच्याशी वाईटपणा घेता तुम्ही, आणि वरून म्हणता मला कोणी बोलवत नाही. तुमच्यामुळे मला सुद्धा नातेवाईकांची बोलणी खावी लागतात. आणि माझंच चुकलं, मीच जायला हवं होतं सारखं सारखं माहेरी, आठ आठ दिवस इतर बायका जातात तशा, म्हणजे तुम्ही आपोआप मागे मागे आला असता माझ्या. माझं चुकलं हो अर्जुनराव, कळलं का? आणि तुमचे नको इतके लाड केले. आणि अर्जुनराव मनात म्हणत होते, किती गुणाची माझी बायको, आता भांडताना सुद्धा माझा आदर जरा सुद्धा कमी करत नव्हती. उलतान हातात घेऊन भांडत आहे म्हणून काय झालं, आणि मारलं एखादं चुकून पाठीत तरी हरकत नाही, पण अर्जुनरावच म्हणत आहे की नाही ती, आपला नादच खुळा. आणि पुन्हा आता मयू खरंच आठ दिवस माहेरी जाईल की काय या विचाराने अर्जुनराव अस्वस्थ झाले. आता मयुरी चिडली होती, रागानं तिचं नाक गाल लाल झाले होते आणि ती गप्प झाली. आणि तिचं झालं एकदाचं असं म्हणून अर्जुन मग हळूच तिला म्हणाला, मयू ते उलतान खाली ठेव ना आधी, नाही म्हणजे चुकून ते पडलं माझ्या पाठीत तर मित्रासमोर काय इज्जत राहील ना माझी. ऑलरेडी बेडरूममध्ये झाडू आहे ना, त्यानेच मारतेस ते पुष्कळ झालं अगं, आणि मला पण झाडूनच मार खायची सवय आहे. खट्याळ अर्जुनराव असं म्हणाले आणि आता लता, सचिन, मयुरी सगळे हसायला लागले अगदी पोट धरून. आणि मयुरी हसत हसत म्हणाली, बघा भाऊजी कसा आहे तुमचा मित्र, आता कोणालाही हे ऐकून खरंच वाटेल ना की मी यांना झाडून मारते. आणि सचिन म्हणाला, वहिनी त्यांना काहीही म्हणू द्या हो, आम्हाला माहीत आहे ना खरं काय आहे ते. असे हे नटखट अर्जुनराव यांना सोडून मयुरीला आठ दिवस काय पण आठ तास सुद्धा माहेरी राहू वाटत नव्हतं. आणि मयुरी पुन्हा किचनमध्ये गेली आणि इतक्यात अभिचा त्याला फोन आला. आणि अर्जुन म्हणाला, हे अमेरिकन बुजगावणं सकाळी सकाळी कसं काय उठलं? आणि सचिन म्हणाला, बहुतेक सूर्यावर केस करून हरला असेल त्यामध्ये, नाहीतर सूर्यासोबतच झोपायला गेला असेल आणि सूर्यासोबतच उठलं असेल हे बेनं. मग अर्जुन म्हणाला, थांब आधी फोन घेतो. मग फोन घेऊन अर्जुन म्हणाला, काय रे काय झालं? आणि अभि हळूच दबक्या आवाजात म्हणाला, अर्जुन अरे ती आली आहे का रे तुझ्याकडे? आणि काहीच न कळून अर्जुन म्हणाला, ती कोण ती?
आणि अभि पुन्हा त्याच दबक्या आवाजात म्हणाला, अरे तीच रे माझी. आता अर्जुनला काहीच कळत नव्हतं आणि अभि पुढे म्हणाला, अरे तुझ्याकडे किंवा सचिनकडे नक्कीच आली असेल. मी चैतन्याला पण विचारलं आणि राहुलला पण विचारलं, पण कोणाकडेच नाही. मग नक्कीच तुमच्या दोघांपैकी कुणाकडे तरी असेल माझी. आणि अर्जुन म्हणाला, अभ्या बेने आता नीट सांगतोस का कोण तुझी? आणि माझी बायको माझ्याकडे आहे, सचिनची बायको सचिनकडेच आहे. आम्ही त्यांनाच घेऊन आलो होतो आणि त्यांच्यासोबतच परत आलो आहोत. आमच्या आमच्या बायका ओळखता येतात आम्हाला, आम्ही दुसऱ्याच्या कशाला उचलू? मग अभि म्हणाला, तसं नाही रे अर्जुन, अरे काल आपण राहुलच्या घरी आंघोळी केल्या ना, मग तिथेच होती ना ती, ती चुकून तुझ्याकडे आली का किंवा सचिनकडे? आणि अर्जुन बुचकळ्यात पडून पुन्हा म्हणाला, अभि पुन्हा एकदा सांगतो, माझी बायको माझ्याकडेच आहे आणि सचिनची बायको सचिनकडेच आहे, समजलं? आणि तुझी अजून तुझ्याकडे यायची आहे, काय फालतूगिरी लावली रे? मग अभि म्हणाला, अर्जुन अरे मी बायकांचं नाही म्हणत. मग अर्जुन म्हणाला, आता तुला येऊन तिथे तुडवीन हा अभि, मग कशाबद्दल बोलतोस? बोल ना सरळ सरळ, इतका का लाजतोस बायकांसारखा? मग अभि म्हणाला, अरे माझी अंडरवेअर आंघोळ केली आणि धुवून तिथेच टाकली होती टेरेसच्या कठड्यावर. आणि अर्जुन खूप हसायला लागला आणि मग हसू आवरून म्हणाला, बेन्या तुला काय आम्ही चड्डी चोरणारे भामटे वाटलो का रे? असेल तुझी महागातली, म्हणून आम्ही इतके हलकट नाही, कळलं? आमच्या चड्ड्या आमच्याच जवळ आहेत. ए सचिन चेक कर रे, तुझी तुझीच आहे का ते? असं तो सचिनला म्हणाला. आणि अभि म्हणाला, तसं नाही रे, आज ना मला कपडे घेण्यासाठी जायचं आहे ना, लग्नाची खरेदी करायची आहे आणि म्हणून मी लवकर उठलोय आणि बघ ना सापडतच नाही. मग अर्जुन म्हणाला, साल्या तुला आधी तुझी अंडरवेअर सांभाळता येत नाही आणि बायको काय सांभाळणार रे तू? तुझं लग्न राहू दे, करू आपण कॅन्सल. आणि अभि हसत गोरा मोरा होऊन म्हणाला, तसं नाही रे, मी नाही कधी विसरत, पण काल सचिनवरती चिडलो आणि तसाच निघून आलो. तुमचं काय बाबा, तुमच्या आहेत बायका लक्षात ठेवून सगळं घ्यायला. माझी मितू येईपर्यंत माझं तसंच होणार. आणि अर्जुन हसत म्हणाला, येईल हां आता लवकरच, तुझी अंतर्वस्त्र काढायला लावणारी आणि सांभाळणे सांभाळणारी ही लवकरच येईल, जरा कळसोस. तसा अभि फार मनापासून लाजून हसला. आणि अर्जुन म्हणाला, लाजतंय बघा कसं गाढव, आणि तुझी ती वाऱ्याने तिथेच कुठेतरी पडली असेल. आणि काय रे गाढवा, कंजूस माकडा, इतका अमेरिका रिटर्न तू साल्या लाखोंच्या गाडीत फिरतोस, रोज हजारो रुपये उडवतोस आणि तुझ्याकडे साध्या जास्तीच्या शिल्लक कपडे नाहीत. शी शी शी. आता एक काम कर, त्या डॉलरची माळ कर आणि कमरेला गुंडाळून फिर सगळ्या बाजारपेठेत, आणि कोणी विचारलं तर सांग की लग्नासाठी कपडे काढलेत म्हणून, आणि हनीमून होईपर्यंत घालणार नाही. तसं सचिन खूप हसला आणि अभि लाजून म्हणाला, काय यार अर्जुन तू पण किती मस्करी करशील. आणि अर्जुन म्हणाला, मग काय तर, बेअक्कल कुठला, तुला तुझ्या तिच्यावर लक्ष ठेवता येत नाही, उद्या बायको पण अशीच विसरून येशील कुठेतरी.
आणि आमच्याकडे तुझी ती अजिबात आली नाही. आमची आमचीच आहे आमच्याकडे. वाटल्यास ये बघायला, दाखवतो तुला पॅन्ट काढून. चल ठेव फोन. आणि आता कपडे काढायला निघाला आहेस ना, तर घे जरा डझनभर. नाहीतर एक काम कर, तू राहू दे, आम्हीच तुला तुझ्या लग्नात एकशे एक चड्ड्यांचा आहेर करतो. मग कुठेही विसरलास, हरवलीस तरी हरकत नाही, तुला काही अडचण येणार नाही. पण अभि, बायको मात्र एकच असते हां. तिला विसरलास किंवा तिला हरवलीस तर दुसरी पुन्हा मिळणार नाही हां. आणि तुझे रात्रीचे सगळेच वांदे होऊन बसतील, मग बस बोंबलत. आणि हे ऐकून सचिन खूप मोठ्याने हसला. आणि ते ऐकून मयुरी आली आणि म्हणाली, काय हो, कुणाचं काय हरवलं आहे का? कुणाची बायको हरवली की काय? तसा सचिन अळी मिळी गुपछिळी करून गप्प बसला आणि म्हणाला, वहिनी मी आता आहे हां, निघण्याची तयारी करतो, असं म्हणून बेडरूममध्ये पळाला. आता काय लागायची ती वाट अर्जुनची लागेल असं मनात म्हणाला. आणि मयुरीचा आवाज ऐकून अभिनंसुद्धा जीप चावून फोन ठेवला. आणि आता तावडीत सापडले अर्जुनराव. आणि ती काळजीत पडून म्हणाली, अहो खरंच बायको हरवली की काय हो कुणाची? आणि मग थाप मारत अर्जुनराव हसत म्हणाले, हो ग, माझ्या एका लांबच्या मित्राची बायको हरवली आहे. आणि ती म्हणाली, बिचारी, आणि तुम्ही का हसताय? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं आजच्या या शुभमुहूर्ताच्या दिवशी सुटला बिचारा, म्हणून तो खूप खुश होता, मस्त स्वातंत्र्य उपभोगतोय बघ आता. आणि मग एक उसासा टाकून दुःखी चेहरा करून अर्जुनराव म्हणाले, हम्म, आमचं कुठलं आलं एवढं नशीब, इथं आमची बायको एक मिनिट आम्हाला सोडत नाही, नुसती नजर कैद तिची लग्न झाल्यापासून. आणि आता मयुरी मोठे डोळे करून गोड हसत दात ओठ खात म्हणाली, थांबा हां, आलेच. आणि ती किचनमध्ये उलतान आणायला गेली. आणि इकडे अर्जुनराव जीभ चावत म्हणाले, शंभर अपराध झाले बहुतेक अर्जुनराव, आता पळा, नाहीतर बायकोच्या हातून वध निश्चित. आणि येतो ग मयू, असं म्हणून ते फॅक्टरीत पळाले. आणि मयुरी म्हणाली, येतो नाही आता, याच संध्याकाळी, मग दाखवतेच तुम्हाला.